खासदार तथा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची आयुष मंत्रालयाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली. रिसॉर्ट विल्यम स्टेरिंग यांनी केली. आयुष मंत्रालयाच्या पाच विक्रमांची घोषणा केली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं राबविण्यात आलेल्या देश का प्रकृती परीक्षण या अभियानात 1 कोटी 20 लाखाहून अधिक नागरिकांचं आरोग्य परीक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल गिनीज रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून याशिवाय पाच जागतिक उपक्रमांची नोंद झाल्याची अधिकृत घोषणा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे रिसॉर्ट विल्यम स्टेरिंग यांनी नुकतीच मुंबई येथे घोषणा केली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशामध्ये प्रकृती परीक्षण अभियान राबविण्यात आलं. एक महिन्याच्या कालावधीत 1 कोटी नागरिकांची प्रकृती परीक्षण करण्याचा निर्धार होता, परंतु या कालावधीत 1 कोटी 29 लाखावर नागरिकांचे प्रकृती परीक्षण यशस्वी करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्रालयाचे सचिव राकेश कोटेचा, राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष देव पुजारी, देशाचा राष्ट्रीय परीक्षण समिती अभियानचे सचिव डॉक्टर आशुतोष गुप्ता, पद्मश्री पद्मभूषण वैद्य त्रिगुणा राकेश शर्मा, डॉक्टर CS प्रसाद यांची उपस्थिती होती. एकनाथ सवडतकर, उपसंपादक, सुपरफास्ट बुलढाणा, उन्नती लाईव्ह.